तर मैत्रिणींनो, स्वाद स्वादीचामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी नागपंचमी विशेष केले जाणारे पारंपरिक नैवेद्यासाठी उकडीचे कानोले बनविणार आहे. याला नेवरेसुद्धा म्हणतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रथम एक पूर्ण वाटी भरून ताज्या खोबऱ्याचा किस, अर्धी वाटी किसून घेतलेला गूळ, एक पूर्ण वाटी भरून तांदळाचे पीठ व अर्धा चम्मच विलायची पावडर घेतलेला आहे. एका बाउलमध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा. खोबऱ्याचा किस हा जाडसर केलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. गूळ हा किसून घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस हा जाडसर केलेला आहे. गुळासोबत मिक्स झाल्यानंतर त्याची चव उत्तम येत असते. नंतर त्याच्यात विलायची पूड टाकून मिश्रण हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं. एकजीव करताना त्याला थोडं पाणी सुटत असते. हे मिश्रण थोडा वेळ बाजूला ठेवून घ्यायचं. नंतर उकड काढायला घेऊ. उकड काढण्यासाठी एका कढईत दीड वाटी पाणी घ्यायचं व त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकायचं व तांदळाचे पीठ टाकायचे. आपण एक वाटी तांदळाचे पीठ घेतले, त्याला दीड वाटी पाणी टाकायचे व पिठाला पाण्यात दोन मिनिट फिरवून घ्यायचे. पिठाला चांगल्या प्रकारे वाफ आल्यानंतर त्याला एका ताटामध्ये काढून टाकायचं. पीठ हे गरम असतानाच मळून घ्यायचं. गरम असल्याने हाताला थोडं पाणी लावून मिश्रण मळून घ्यायचं. तुम्ही जेवढ्या मिश्रणाला चांगल्या प्रकारे मळून घ्याल तेवढं छान या मऊसूत असे कान्होले होणार. नंतर पिठामध्ये अर्धा चम्मच तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा ते मिश्रण दोन मिनिट व्यवस्थित असे मळून घ्यायचं. पीठ भिजवताना तेल टाकल्यामुळे पीठ हे मऊसूत असं परफेक्ट असं तयार होणार. नंतर पॅनमध्ये गूळ आणि खोबरा किस हे मिश्रण टाकायचं व त्याला चमच्याने थोडं फिरवून घ्यायचं. थोडं फिरवल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकायचं व मिश्रणाचं पाणी जाईपर्यंत याला चमच्याने व्यवस्थित असे फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे तयार झालेलं मिश्रण एका वाटीत काढायचं. नंतर पीठ घेऊन त्या पिठाचा लांबट असा गोळा तयार करून घ्यायचा व त्याला मधामध्ये थोडं खोल भाग करून त्याची पारी तयार करून घ्यायची. अशा प्रकारे पारी तयार झाल्यानंतर त्याच्यात मिश्रण टाकायचं. मधामध्ये व्यवस्थित असे मिश्रण टाकल्यानंतर त्यामध्ये दोन्ही भाग हे असे जुळवून घ्यायचे. पूर्णपणे त्याला व्यवस्थित असे चिपकवून घ्यायचे. व्यवस्थित असे हे चिपकवण्यासाठी तुम्ही हाताला पाणी लावू शकता. नंतर बाजूबाजूने मोड देऊन कानोले तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला दिसत आहेत असे कानोले तयार करून घ्यायचे. ज्या प्रकारे मी मोड देऊन कानोला तयार केलेला आहे तशा प्रकारे तुम्ही बाकीचे सुद्धा कानोले तयार करून घ्यायचे. नंतर चाळणीमध्ये पूर्णपणे तेल लावून घ्यायचं, त्यामुळे चाळणीतला ते चिपकणार नाही व एक एक करून सर्व कानोले त्या चाळणीत टाकून घ्यायचे.
पूर्णपणे कान्होले त्याच्यात ठेवल्यानंतर पाणी उकळून त्यामध्ये ही कान्होल्याची चाळणी ठेवायची व त्यावरती झाकणी झाकून घ्यायची व त्याला दहा मिनिट वाफेवर शिजू द्यायचं. दहा मिनिटात वाफवून तयार होणार.
दहाचं.
हे पारंपरिक कान्होले नागपंचमीला नैवेद्यासाठी ठेवतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.